बिनविरोध निवडणूक लढवते असं देखील बोलतात. काय वाटतं, कारण का त्यांच्या नावाने आतापर्यंत राजकारण चालू.
बघा, ती जागा ती जागा शिवसेनेकडेच आहे आणि राजन विचारे शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांचं नाव जाहीर झालं. आता दुसरा एखादा गट वगैरे shivsena म्हणून काही भाजपबरोबर व्यवहार करत असेल तो त्यांचा प्रश्न आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, पालघर या ठाणे जिल्ह्यातल्या ज्या जागा आहेत त्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेकडेच आहेत, त्या लढणार आहेत. तुम्ही जो प्रश्न विचारताय आहात तो जो गट फुटलेला आहे आणि जो भारतीय जनता पक्षाबरोबर धुणी भांडी धुणी भांडी करतोय त्यांच्याविषयी विचारताय. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, कारण त्यांना विचारताय कोण? shivsena जी बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची, त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत. ठाणेही जिंकतील राजन विचारे आणि कल्याण डोंबिवलीचा उमेदवार उद्या जाहीर होईल. या दोन्ही जागा आम्ही जिंकू, पालघर आम्ही जिंकू. ठाणे जिल्ह्यातली प्रत्येक जागा लोकसभेची shivsena जिंकल्याशिवाय राहणार नाही. मी शिवसेनेविषयी म्हणतो, डुप्लिकेट शिवसेनेविषयी नाही.
इक्कीस
अजून देखील
प्रकाश आंबेडकर ने एक
तारीख को
जागा
ट्वीट किया है, खंजर भोंकने
इक्कीस तारीख को
वेटिंगवरती ठेवल्या आहेत.
की बात कही.
अजून देखील लोकांना वेटिंग मध्ये ठेवलेलं आहे.
कल्याण आणि ठाणे जागा वेटिंगवर ठेवल्या आहेत.
काही दिवसांनी तुम्हाला काही दिवसांनी तुम्हाला ते दिल्लीत वेटिंगवर आहेतच. भाजप नेत्यांच्या लॉनवर रुमाल टाकून त्यांना बसावं लागतंय, मी मागे बोललो. आणि काही दिवसांनी वर्षा बंगल्यामध्ये जेव्हा परिवर्तन होईल सत्तेत तेव्हा तुम्हाला ते वर्षा बंगल्याच्या बाहेर सगळे वेटिंगला दिसतील.
एकीकडे दिघे आनंद दिघेंच्या नावाने राजकारण करायचं, दुसरीकडे जी आनंद दिघेंची जागा आहे, हक्काची जागा आहे ठाण्याची, ती जागा भाजपला देण्याचा
इक्कीस तारीख को।
भाजप देखील दावा करते आता कल्याण.
त्यांचा दृष्टिकोन आहे.
आता ह्याच्यावरती नाही, मी काही बघत नाही त्याच्यावरती.
याकडे shivsena कशी बघते?
आम्ही आमचे उमेदवार शिवसेनेचे जाहीर केलेले आहेत. गटातटाचं काय राजकारण चाललंय, भारतीय जनता पक्षाचे जे मांडलिक किंवा गुलाम आहेत त्यांच्याविषयी बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. राजन विचारे आमचे उमेदवार ठाण्यात, पालघर आणि कल्याण डोंबिवलीचे उमेदवार उद्या जाहीर होतील. बस एवढंच मी सांगू शकतो.